नमस्कार. आज आपण समाजशास्त्रातल्या काही महत्वाच्या संकल्पना जरा सविस्तरपणे बघणार आहोत.
हो, म्हणजे सामाजिक संरचना, मग ते स्तरीकरण आणि त्यातून ज्या सामाजिक प्रक्रिया येतात, सहकार्य, स्पर्धा, संघर्ष.
बरोबर. आपल्या अभ्यासासाठी जे साहित्य मिळालंय त्यावर आधारित ही चर्चा असेल.
आणि मुख्य प्रश्न काय आहे इथे, तर व्यक्ती म्हणून आपण समाजाच्या ह्या रचनेमुळे किती बांधले जातो, किती स्वतंत्र असतो.
आणि आपलं समाजातलं स्थान, म्हणजे स्तरीकरणातली आपली जागा, ती आपल्या निवडींवर कसा परिणाम करते.
अगदी. लोकांचं वागणं, त्यांच्यातलं सहकार्य, स्पर्धा, संघर्ष या सगळ्यावर या संरचना आणि स्तरीकरणाचा काय प्रभाव पडतो हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
नक्की. सुरुवात करूया सामाजिक संरचनेपासून. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर समाजातली एक सुसूत्रता किंवा एक प्रकारचा आराखडा, नाही का?
हो, जसं एखाद्या इमारतीचं स्ट्रक्चर असतं ना, तसंच समाजाचं. हे आपल्या रोजच्या कृतींमधून, संबंधांमधून, जसं कुटुंब, शाळा, ह्यातून ते सतत तयार होत राहतं. आणि एमिल डरखाईमसारखे विचारवंत म्हणतात की ही संरचना आपल्यावर म्हणजे बंधनं घालते.
बरोबर. ती आपल्या बाहेर असते आणि आपल्या वागण्याला एक दिशा देते, जणू काही खोलीच्या भिंतींसारखं.
पण मग आपण पूर्णपणे परिस्थितीचे कैदी आहोत का, की यात काही बदल शक्य आहे?
हा महत्वाचा मुद्दा आहे. इथे कार्ल मार्क्स येतात. ते संरचनेच्या मर्यादा मान्य करतात, पण त्याचवेळी मानवी सर्जनशीलतेवरही भर देतात.
अच्छा.
त्यांच्या मते माणूस इतिहास घडवतो, पण पूर्णपणे स्वतःच्या मर्जीने नाही, त्याला जी परिस्थिती मिळाली आहे त्यातच. म्हणजे संरचना आपल्याला घडवते हे खरंय.
पण आपणही तिला बदलू शकतो.
अगदी. हा जो एक प्रकारे ताण आहे किंवा संघर्ष, तोच सामाजिक बदलांना चालना देतो.
आणि याच संरचनेचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे सामाजिक स्तरीकरण.
हो, म्हणजे समाजातल्या वेगवेगळ्या गटांमध्ये संसाधनांची, संपत्ती, संधी, आरोग्य, शिक्षण यांची पद्धतशीर असमान वाटणी आणि ही असमानता पिढ्यानपिढ्या टिकून राहते, हा कळीचा मुद्दा आहे.
बरोबर. आणि याचा थेट परिणाम होतो जीवनसंधींवर. म्हणजे कोणाला चांगलं शिक्षण, नोकरी, आरोग्य मिळेल हे बऱ्याचशा अंशी त्यांच्या सामाजिक स्थानावर अवलंबून असतं.
यासोबतच सामाजिक प्रतिष्ठा आणि राजकीय प्रभाव हे सुद्धा पैलू महत्वाचे आहेत.
नक्कीच. आता या पार्श्वभूमीवर सामाजिक प्रक्रिया कशा घडतात ते पाहूया. सुरुवात सहकार्याने करू.
डर्खाईमच्या मते समाजातली एकता म्हणजे सॉलिडॅरिटी सहकार्य टिकवते.
हो, साध्या समाजात ती यांत्रिक असते, म्हणजे सगळे सारखेच असतात म्हणून. आणि आधुनिक गुंतागुंतीच्या समाजात कामाच्या विभागणीमुळे येणारी एकता सेंद्रिय असते.
पण मार्क्स इथे वेगळं सांगतात. त्यांच्या मते हे सहकार्य नेहमी ऐच्छिक, म्हणजे स्वतःच्या इच्छेनं नसतं, बरोबर?
अगदी. विशेषतः वर्ग समाजात ते सक्तीचं किंवा काय म्हणतात त्याला, परात्मित असू शकतं.
उदाहरणार्थ, आपल्या अभ्यासात जे स्त्रियांच्या मालमत्ता हक्काचं उदाहरण दिलंय.
हो, ते खूप महत्वाचं आहे. अनेकदा स्त्रिया भावांशी संबंध बिघडतील या भीतीनं हक्क सोडतात. हे वरवर सहकार्य दिसलं तरी अमर्त्य सेन म्हणतात तसं यात सक्ती आणि सुप्त संघर्ष असू शकतो.
म्हणजे कारखान्यात मालक कामगार एकत्र काम करतात, पण त्यांचे हितसंबंध वेगळे असतात, तसंच काहीसं.
बरोबर. तंत्रज्ञान पण यात भूमिका बजावतं. जसं सिंचनाचं उदाहरण आहे. पूर्वी चरस चालवायला जास्त माणसं लागायची, सहकार्य गरजेचं होतं.
पण रहाट आल्यावर कमी माणसांत काम होऊ लागलं, म्हणजे सहकार्याचं स्वरूप बदललं.
पण जिथे संसाधने कमी आहेत तिथे नेहमीच सहकार्य असेल असं नाही. चढाओढ सुरू होते, स्पर्धा.
आणि ही स्पर्धा काही नैसर्गिक नाहीये, हे आपल्या अभ्यासातल्या आफ्रिकेतल्या मुलांच्या उदाहरणावरून स्पष्ट होतं. त्यांना जिंकण्या हरण्यात रस नव्हता.
एकत्र खेळण्यात मजा होती.
अगदी.
स्पर्धा ही कल्पना विशेषतः आधुनिक भांडवलशाही समाजात खूप प्रबळ झाली आहे, कार्यक्षमता, नफा वाढवण्यासाठी.
पण यावर टीका काय आहे? तर स्पर्धा समान पातळीवर होते असं गृहीत धरलं जातं.
हो, पण आपण आधीच पाहिलं की सामाजिक स्तरीकरणामुळं हे शक्य नसतं. अनेक जण स्पर्धेतून बाहेर फेकले जातात, उदाहरणार्थ शिक्षण अर्धवट सोडणारे.
आणि जेव्हा ही स्पर्धा अगदी टोकाला जाते किंवा हितसंबंध थेट एकमेकांना भिडतात, तेव्हा काय होतं?
संघर्ष.
बरोबर. संसाधनांच्या कमतरतेमुळे किंवा असमान वाटपामुळे समाजातल्या वेगवेगळ्या गटांमध्ये, मग ते जात, वर्ग, लिंग, धर्म असो, संघर्ष निर्माण होतो.
एम. एन. श्रीनिवास यांच्या मते संघर्ष समाजात नेहमीच असतो, फक्त सामाजिक बदलांमुळे तो जास्त स्पष्टपणे दिसू लागतो.
अगदी. जसं आपल्या स्रोतात हरबक्ष आणि नाथू यांच्यातला जमिनीचा वाद आहे. तो सत्तेचं विषम वाटप आणि संसाधनांवरील नियंत्रणामुळे संघर्ष कसा होतो हे दाखवतो.
हा संघर्ष कधी उघड असतो, जसं शेतकरी आंदोलन.
तर कधी सुप्त, जसं कुटुंबातल्या स्त्रियांचा सत्तेला छुपा विरोध.
या सगळ्याकडे बघण्याचे दोन मुख्य दृष्टिकोन दिसतात आपल्या अभ्यासात. एक कार्यात्मकतावादी, जसा डरखाईमचा.
हो, जो मानतो की सहकार्य, स्पर्धा, संघर्ष या समाजाच्या गरजा पूर्ण करून व्यवस्था टिकवतात. तर दुसरा दृष्टिकोन आहे संघर्षवादी, जसा मार्क्सचा, जो असमानता आणि सत्ता संबंधांवर भर देतो.
अगदी. हा दृष्टिकोन सहकार्यात सुद्धा छुप्या संघर्षाची शक्यता पाहतो आणि मानतो की प्रस्थापित गट ही असमानता टिकवून ठेवतात.
थोडक्यात, आपल्या या चर्चेतून हे स्पष्ट होते की सामाजिक संरचना आणि स्तरीकरण.
हो, हे दोन्ही घटक समाजातल्या सहकार्य, स्पर्धा आणि संघर्ष या प्रक्रियांचं स्वरूप ठरवतात. त्या कशा असतील यावर खोलवर परिणाम करतात.
आणि या प्रक्रिया वेगळ्या वाटल्या तरी अनेकदा त्या एकत्रच काम करतात, एकमेकांवर परिणाम करतात.
बरोबर, कधीकधी छुपेपणाने सुद्धा, जसं ते सक्तीचं सहकार्य आपण बघितलं.
म्हणजे समाजातले आपले संवाद, आपले संबंध हे फक्त आपल्या नैसर्गिक वृत्तीवर अवलंबून नसतात.
नाही, ते समाजाच्या रचनेने आणि त्यातल्या विषमतेने घडवलेले असतात.
सहकार्य सक्तीचं असू शकतं. स्पर्धा नेहमी न्याय्य नसते.
आणि संघर्ष उघड नसला तरी तो अस्तित्वातच असू शकतो.
पाहिलं की वरवरचं सहकार्य हे सक्तीच असू शकतं आणि त्यात सुप्त संघर्ष दडलेला असतो.
हम्म.
मग आपल्या रोजच्या आयुष्यात जे अनेक प्रसंग आपल्याला अगदी सलोख्याचे किंवा सहकार्याचे वाटतात, त्यांच्या मागे प्रत्यक्षात किती खोलवरचे न बोलले गेलेले संघर्ष किंवा सत्तेचा असंतुलन दडलेलं असेल, याचा विचार करायला हवा, नाही?